शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवाच्या एक महत्त्वपूर्ण सणावर आधारित या ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत. या ब्लॉगमध्ये आपण बोलणार आहोत शेतकरी व बैलपोळा याविषयी, शेतकरी व बैल याविषयी असलेल्या नात्यासंबंधी संपूर्ण व्हिडिओ आपण या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या Maharashtra त बैलपोळ्याला खूप जुनी परंपरा आहे. पावसाळ्यात शेतात दिवसरात्र काम करून आपल्याला पीक उगवून देणाऱ्या बैलांचा हा सण आपले शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे साजरा करतात. बैलांना फक्त जनावर समजत नाहीत, तर ते आपल्या कुटुंबाचा एक सदस्य समजतात, आपल्या कुटुंबाचा एक अविभाज्य भाग्य मानतात. पोळ्याचा दिवस हा खरं तर शेतकऱ्याचा कृतज्ञता दिन आहे. जसं आपण आईवडिलांना वंदन करतो, तसंच हा सण आपण बैलांना वंदन करण्याचा आहे. पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना छान आंघोळ घातली जाते. त्यानंतर बैलाच्या शिंगांना रंग दिला जातो. तसेच त्यांना नवीन गळ्यातले झूल असतील किंवा वेशभूषा असतील घातले जातात. गावोगावी पोळ्याचे बाजार भरले जातात. सजावटीचे साहित्य मिळते. आदल्या दिवशी बैलांची पूजा केली जाते. पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांची पूजा केली जाते. त्यांनी वर्षभर आपल्या खांद्यावर भार उचललेला असतो. त्या खांद्यांना हळद लावून चोळले जाते. तसेच त्या एक गोष्ट म्हणजे त्या दोन दिवशी शेतात बैलांना काम करायला लावले जात नाही. तो त्यांचा सुट्टीचा दिवस असतो. पोळ्याच्या दिवशी त्यांना परत धुतले जाते, बैलांना रंगवले जाते, विविध कंडे गोंडे लावले जातात. तसेच नवीन कासरे तसेच नवीन आकर्षक गोंड्यापासून बनवलेल्या वस्तू घातल्या जातात. त्यांना शिंगांना आकर्षक रंग दिला जातो. पाठीवर झाल घातली जाते. गावात बैलाची मिरवणूक काढली जाते. ढोल ताशाच्या गजरात तसेच हलगीच्या नादात बैलाचा सण साजरा होतो. लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळे या उत्सवात सहभागी होतात. गावोगावी सजावटी केल्या जातात. Maharashtra च्या प्रत्येक जिल्ह्यात आपल्या खास पद्धतीने हा पोळा सण साजरा केला जातो. कुठं पुरणपोळी केली जाते तर कुठे खास गोडधोडाचा स्वयंपाक. बैल म्हणजे शेतकऱ्यांचा खरा साथीदार. आज यांत्रिकीकरण झालं असलं तरी गावाकडे आजही बैलावरील प्रेम तसभरही कमी झालेले नाही आहे.
हा सण आपल्याला शिकवतो, कृतज्ञता व्यक्त करायला शिका, निसर्गाचे महत्त्व ओळखा, परंपरा व संस्कृती जपा. आजच्या पिढीला सांगणं गरजेचं आहे की आपण संस्कृती फक्त सण उत्सवापुरती नसून ती निसर्गाशी असलेल्या नात्याशी जोडलेली आहे. मित्रांनो, बैलपोळा हा सण नाही तर हा शेतकरी आणि त्यांच्या बैलाच्या प्रेमापोटी हा सण आहे. शेतकरी व बैलांच्या प्रेमाचा हा एक सोहळा आहे. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की परिश्रम, समर्पण, निसर्ग.